हे गवतन मसरण शरडन बघायला.
ओला हातले तुझा फास्ट कान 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 चालतंय का? का गावात चांगलं आहे म्हणा. नमस्कार मित्रांनो, आज बघा चालू केले दसऱ्या धुणं धुयाला. कोणाकोणा धुणे झालीत बघा ते कमेंटमध्ये सांगा. घटासाठी आम्हाला हे करावं लागतंय ना, घट उद्या बसायचं येतं, त्यासाठी आमचं धुणं पाणी चालू आहे. तो आता कडे आपली संध्यात आहे ना मोठी कांबरून वाळू घालाय गेली. काय चाललंय तुझं का? झाली की नाही तिथं ह्याची? घाम पडला ग. हा आता येतं काय म्हणजे? हा
त्या डबक्यात पडली मी पाणी त्या ह्याच्यात.
कुठल्या कुठल्या
बंधाऱ्यात. हं.
घातली का वाळू आपली?
घातली की आता ते घरी राहिलेले आणून अजून धुयाची ती ही बारकी बारकी बॅग धुतली ती घातली ती कशी तर वाळू. तुमची वाट बघून बघून वैताग आला मला.
होय.
तुम्ही काय यायचं दिसेना, तिथं आपटली तशीच. निम्यात घातली ना आपटली आणि पडली पाण्यात, हो का एवढी भिजली.
होय.
घातली ती आता.
बघा आता ही मित्रांनो बघा ही वाळू घातली ती वळली इकडं. आता ही दिसत नाही ती एवढी जादा, पण पलीकडे दगडा साईडला जादा आहे.
पण म्या घातली ती वाळू, पण ह्या दुसऱ्यांची बी आहे ती, ती तुमची तुम्ही ओळखून संध्याकाळी घेऊन यायचं. मी काय आता येणार नाही बघा.
बर गाडी हे आमच्या घरापासून एक
अर्धाभर किलोमीटर आहे बघा. वडा आहे ही.
अर्ध्या कमी आहे.
वडा या खाली बंधारा.
ही तू खाली गेलती धुयाला?
हा.
होय.
मग काय दगडा निसती खाली पाण्यात दगड याग बी नाही धुयाला.
बर बर. हां.
अहो काही माळावर निसते माणूस बघून दगड म्हणाल किती धुणं धुऊ वाटेल, पण माळाला दगड आहे ती धुयाला खाली काय बंधाऱ्यात दगड नाही. तसंच एका कोपऱ्याला आपटले ती मोकळ्या पाण्यात चांगली कपडे निघते म्हणून तशीच आपटली मी.
होय. हां.
आणि आली वर पटापटा म्हणलं वाळू घालून अजून घरची कपडे आणायची ती, घर अजून धुयाचं आहे, त्याच्यातली बारीक चिरीक कपडे काढायची ती. तुम्ही काय करू लागताय बी तवा?
बघा मित्रांनो,
तुम्ही गेल्यावर मसर पाणी पाजायची तिकडं.
ह्या वाड्यात ही धुया आली ती, पण वाड्या पलीकडे बघा ही माणसाच्या मका किती आहे त्या. पाऊस का उघडायच घेणार, पाऊस का उघडायचं नावच घेणार माणसात मका बाजऱ्या काढायला कशात.
तेव्हा ती बाजरी काढाय आली या, पण पाण्यानं गच भरली या.
पाण्यानं गच भरली.
लई आले तर
काय गोडगान्या पाऊस येणारच आहे.
कोडगान्या. येणार आहे आज मग.
आज बी येणार. रात्री महूद कडलं साईडला जादा पाऊस झाला.
माझा दम भरला अहो.
अगं ही कंबरून धुवायची म्हणजे लय बेकार असते, लय धुयाचं कंबर ती घायला लय येते.
आता अजून घरी अजून जाऊन सगळं धुयाचे ती एक एक सामान काढता काढताच घायला येते. धुयाचं हे काय नाही, पण ते काढून आणि आणून धुयाचं म्हणल्यावर.
पाणी ते 5-6 वर्षात ना आली, 5-6 वर्षात ना.
ह्या वर्षी पाणी आहे म्हणून जरा तरी आराम.
दसऱ्याला नाही तर दसऱ्याला कायम घरी आमचं धुणं असतं. ह्याच वर्षी आहे ना
लाईन तेवढंच चालू करायचं, तेवढंच पिळायचं, ती बी एकदम चिंगूट माणसावर पाणी वापरायचं, कारण पाणी नसतं या. आणि घरी चालू केली का तेवढे कपडेला काय एक माणूस आहे, आमचं घर मोठं आहे त्यामुळे सगळी पाणी वापरतो आम्ही. मग ह्याचं धुतलं तर त्याचं धुतलं तर त्याचं हुस तर आपण उभा राहायचं. त्यापेक्षा ह्या वर्षी काय केलं, सरळ गाडीवर धुणं टाकलं आणि इकडं घरी बी चालू आहे धुयाचं, पण मी आपलं म्हणलं वाड्यालाच धुणे.
मग ते आमच्या पोराला घातलं गाडी, म्हणलं चल धुवून येऊया, मला नुसतं नेऊन दे, माझी मी धुती म्हणलं. मग त्याने धुवून दे मी आणून दिलं. इथं धुतलं तर ह्यानी तू म्हणलेलं मी तिकडं माळाला जे गेलं मसरं पाणी पाजायचं तिकडंच जाऊन बसलं.
बरोबर आहे.
आता चला ते राहिलेली आण, चला आता दुसरी आणूया.
फक्त मी पिवळा गायला आलतो है ना धुयाला. आता उद्या धुई राहिलेली,
उद्या दुसऱ्या खुली धुयाची की अजून.
आता वाहणार नाही ती, आता संध्याकाळी पाऊस येणार. आता वाजले किती?
मला ताण लागली लय.
होय.
वाळणार नाही ती, पण ही खाय ती तेवढी तर कामराय होते ती वाळायला, आणि ती वाळ ना का वाळणार, ती घरात नेऊन टाकायची परत संध्याकाळी. काय वाळलं ते वाळलो येळभर आणि संध्याकाळी मग घरात घालायची ती वाळ. आता टाकलेली वाळते ती बरोबर. ऊन पडतंय कडक, चटका पडतोय उन्हाचा लय. इकडं सगळं पॅकच आहे, इकडल्या कोणीच काढण्या केल्या नाही त्या. मका तशाच आहे त्या, बाजऱ्या तशाच आहे त्या, ऊसाचं काय नाही, पण मकान बाजरीचं लय भ्या तशाच आहे ते सगळे.
आबाळ आले भरपूर, चल जावे आता.
चला.
आता ग धुणं धुवून गवत काढाय बसली का?
शर्ट मसर कुठं नेऊ?
होय,
हां,
शेरडासाठी गावात काढायला चालू आहे बघ हे आता. परत अजून घरी धुवायची ती.
घरं राहिली ती अजून धुयाला, ते जाऊन आता घरं धुयाची म्हणलं तर शर्ट उपाशी राहतेली म्हणून गावात शरडांना काढते, मसरांना वैरण काढायला येईल. एवढा टाइम तर आहे गावात आणि मसरण शरडण बघायला.
ओल्या हातले तुझा फास्ट कान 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 चालतोय का? का गावात चांगलं आहे म्हणून
गावात बी चांगला आहे, काढणारी बी हरवाळ आहे जरा,
फास्टर आहे, फास्टर आहे.
काढायला लागतंय की शरडासनी कुठं नेता अजून, नेलं तरी खात नाही ती ह्या बीच.
होय, आता नाही वाढली हजार रे कवल नाही
हां, त्यांना कसं आहे सवय ह्या रानाची, तिकडं वर माळाला नेल्यावर काल इळभर मी अर्धन दम नाही तोंड त्यांचं वरच, म्हणून आज मुकेशल्या ती लवकर.
नाही खाल्लं.
ती बी आता हो ह्याच्यात गवत आहे, त्यामुळे मी अशी काढते पाणी ह्या गवतात.
होय,
वरनं शेंड शेंड घेते, काय परत मिशनन काट करायचं आहे गवत. पाणी ह्याच्यात पाऊस आता पडला येऊन अजून धुण्याची आज आमच्या अवघड आहे परिस्थिती. धुतलंय तर सगळं
पाऊस पडले
आवर अजून आज धुतलंय का तर काल कडक ऊन पडलं म्हणून आवर अजून धुतलं.
हां. होय,
हां, ते आज बरोबर पावसाने सगळ्यांनीच बरं का, मी नाही ऐकते ना, सगळ्यांनीच आज धुनी काढली होती का तर ऊन पडलंय म्हणून बरोबर पावसाने राडा घातला सकाळच्या.
अगं पावसानं कळी किती खाली पाडली बाई गेली आता. हो, लाल फडक केले सगळं खाली.
नशीब थोडं काय पण
आता बाबा हे असं सेटिंग झालं असतं बघा,
झालतं बी, झालं असतं ना, झालतं बी हो का
सेटिंगच पडले खाली, तो काय कुजले ते.
कुजलंय हो.
सगळी कळी कुजली ही सगळी. सगळी कळी कुजली.
पाऊस 2-4 दिवस थांबायला हेच कर नाही ग, प्रयत्नच कर नाही.
काय नाही तोवर आपण बी दम काढला का आपण बी सारखं पाऊस नाही, पाऊस नाही, पाऊस नाही.
सलग येत.
आता घ्या पाऊस सगळाच.
हे उकाडा बी लय आज आहे ना.
उकाडा बी हाय, ऊन बी नाही, पाऊस बी हाय. ऊन तर पाहिजे होतं आज, रोज राहिलं पण आज तर पाहिजे होतं. आता आज नाहीत काढायचं तर कवा काढायचं धुणं सर्व? परवा दिवशी घट बसायचं, उद्या काढायचं तर उद्या देवाचं घट बसायचं. कसं काढायचं मग? म्हणून आज काढलं ते आज बरोबर त्यानं बी काल तर सुटणं दिलं ते काल धुया पाहिजे. काल धुतलं नाही आपण धुणं.